नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, स्वागत आहे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्ये. तर आपण बघणार आहोत की गट ब साठी जो काही फॉर्म भरायला अडचण येत होती, म्हणजे फॉर्मचं शुल्क भरण्यासाठी जी अडचण येत होती ती अडचण दूर करण्यासाठी एम पी एस सीने एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे की आयोगाकडून मदत केंद्राची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. ठीक आहे, तो जो काही गट ब चा फॉर्म आहे तो फॉर्म भरताना अर्ज सादर करताना उमेदवारांना जी तांत्रिक अडचण येत होती ती निवारण्यासाठी एम पी एस सीने काय केलेलं आहे, मदत केंद्राची उपलब्धता करून दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मदत केंद्राशी संपर्क साधण्यासाठी संक्षिप्त तपशील त्यांनी पुढील प्रमाणे दिले. त्यांनी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. टोल फ्री क्रमांक असा आहे त्र्याहत्तर झिरो अडतीस दोनशे अठरा बावीस आणि हा मोबाईल नंबर आहे. तर त्यांचा जो काही लँडलाईन नंबर आहे तो झिरो बावीस एकोणसत्तर बारा एकोणचाळीस चौदा अशा प्रकारे तो त्यांचा टोल फ्री क्रमांक आहे. दोन्ही पण दोन्ही पण क्रमांक टोल फ्री आहेत, लक्षात घ्या. त्यांनी सांगितलेलं आहे की सोमवार ते शुक्रवार या दरम्यान सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत आणि शनिवार रविवार साडेनऊ सकाळी ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत त्यांनी जो हा टायमिंग दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही कधी पण त्यांना कॉल करू शकता आणि तुमच्या जे काही अडचण आहे गट ब च्या शुल्कासंदर्भात फॉर्म भरण्यासंदर्भातली ती अडचण तुम्ही त्यांना विचारू शकता. तुमचे पैसे कट झाले असतील, तुमचे पैसे कट होऊनही दाखवत नसतील की फॉर्म भरला गेला आहे असं, त्याच्या काही तुमच्या अडचणी असतील त्या त्यांना विचारू शकतात. त्यांनी ईमेल I D पण दिलेला आहे support online at the M P S C dot G O V dot in अशा प्रकारे त्यांनी ईमेल I D पण दिलेला आहे. संदर्भ जाहिरातीस अनुसरून सर्व पात्र उमेदवारांना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करण्याची त्यांनी काय केलेली सुविधा उपलब्ध करून दिली. केव्हापर्यंत? अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. ठीक आहे. आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की मदत केंद्राची सुविधा केवळ अर्ज सादर करण्यात येणाऱ्या तांत्रिक अडचणींच्या निराकरणाकरिता असून सदर अडचणींव्यतिरिक्त इतर मागण्या, निवेदने, तक्रारी, शैक्षणिक व इतर अर्हतेसंदर्भातील अडचणी आयोगाच्या कार्यालयाच्या त्यांनी एक वेगळा नंबर दिलेला आहे झिरो बावीस एकोणसत्तर अडोतीस एकोणसाठ डबल झिरो या क्रमांकावर कार्यालयीन वेळेमध्ये त्यांना काय करायचं, संपर्क करायचा आहे. त्यांनी काय सांगितलंय की हा जो नंबर दिला ह्या नंबरवर तुम्ही फक्त काय करायचंय, तांत्रिक अडचणींबद्दलच निराकरण करायचंय, बाकीच्या कोणत्याही चर्चा तिथे करायच्या नाहीये. त्या चर्चेसाठी त्यांनी काय दिलेलं आहे, एक वेगळा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा एक त्यांनी ईमेल I D दिलेला आहे secretary at the M P S C dot G O V dot in ह्या ईमेल I डीवर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारचं नोटिफिकेशन आज रोजी म्हणजे सव्वीस ऑगस्टला दोन हजार पंचवीसला त्यांचं नोटिफिकेशन आलेलं आहे. ठीक आहे, तर समजलं का? तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही गट ब चा जर फॉर्म भरत असाल तर आणि तुम्हाला जर अर्ज भरण्यासाठीचा शुल्क भरण्यासाठी अडचण आली असेल तर. ठीक आहे, तर सर्वांना धन्यवाद.